नमस्कार, या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या शेतकरी मित्रांसाठी. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिली बातमी आहे कापूस बाजारभाव संदर्भात. तर राज्यात कापसाला जे आहे कमीत कमी 6,000 तर जास्तीत जास्त 7,000 रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. विविध बाजार समित्यांमध्ये कापसाचे मार्केट याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव बघूयात. तर अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 4530, कमीत कमी 4425 रुपये मार्केट या ठिकाणी अमरावतीमध्ये आणि वाशिमच्या रेंज दरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर उमरेडमध्ये जास्तीत जास्त जर बघितलं तर कापूस मार्केट बघूयात तर या ठिकाणी जास्तीत जास्त 6870 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जे आता मी तुम्हाला परत एकदा सोयाबीन बाजारभाव सांगत आहे. मेकरमध्ये कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4510 रुपये मार्केट आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव सध्या 4 ते 4,500पर्यंत पाहायला मिळत आहे. यानंतर नागपूरमध्ये 4390 रुपये मार्केट आहे आणि कमीत कमी 4000 रुपयेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते कापूस आणि सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.